जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. अमेरिकन साम्राज्यवाद मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. मोदी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ.
बातमीचं सविस्तर वृत्तांत ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी हर्षकिरण न्यूज चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. हर्षकिरण न्यूज चॅनल बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. शहापूर मुरबाड तालुक्यातील औद्योगिक क्षेत्रातील सिटू कामगारांचा डोनाल्ड ट्रम्प यांच्या साम्राज्यवादी धोरणाविरोधात प्रतिकात्मक पुतळा व फोटो जाळून निषेध आंदोलन. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी 1 ऑगस्ट 2025पासून भारतातून आयात होणाऱ्या वस्तूंवर 25%पर्यंत अतिरिक्त कर लागू केल्याने भारतीय उद्योग, शेती या क्षेत्रावर विपरीत परिणाम होणार आहेत. भारत अमेरिका व्यापार वाटाघाटी सुरू असताना अमेरिकेच्या अध्यक्षाकडून एका पाठोपाठ एक धमक्या दिल्या जात असून अतिरिक्त कराची घोषणाही केली जात आहे. रशियाकडून तेल व क्षेपणास्त्रे भारत घेत आहे, ते बंद न केल्यास 27 ऑगस्ट 2025पासून 25% अतिरिक्त शुल्क लादण्याचा निर्णय जाहीर केला आहे. या निर्णयामुळे अमेरिकेचा साम्राज्यवाद कुटील चेहरा उघड झाला आहे. त्यामुळे भारताच्या सार्वभौमत्वाला व राष्ट्रीय हिताच्या स्वतंत्र व्यापार संबंध ठेवण्याचा भारताच्या अधिकारावर साम्राज्यवादी अमेरिका अतिक्रमण करू पाहत आहे. भारताच्या सार्वभौमत्वाला धक्का देणाऱ्या अमेरिकेच्या कटकारस्थानांना भारत सरकारने बळी पडू नये, असे आवाहन सिटूसह सर्व कामगार संघटना करीत आहेत. मागील काही दिवसात युरोपियन युनियन युनायटेड किंगडमच्या व्यापक आर्थिक व व्यापार करार CETA आणि तत्सम करारात भारत सरकारने शरणागती पत्करली व भारताच्या हिताचे तडजोड केली. या कारणामुळे दुग्धजन्य पदार्थ, शेतीमाल व औद्योगिक उत्पादने भारतात मोठ्या प्रमाणात आयात होतील. अगोदरच भारत हा संकटात असलेला शेती आणि उद्योग क्षेत्र असून संकटाच्या खाईत लोटला जाईल. त्याचा परिणाम शेतकरी व कामगार यांच्यावर विपरीत परिणाम होऊन त्यांचा फायदा UK व युरोपियन राष्ट्राला होईल. अशा तडजोडीमुळेच अमेरिकन साम्राज्यवाद्यांना कर धमक्या देण्यास बळकटी मिळेल. सतत धमक्या देणाऱ्या अमेरिकेसोबत मुक्त व्यापार करार सुरू असलेल्या वाटाघाटीमध्ये अमेरिकेकडून ज्या कठोर अटी लादण्याचा प्रयत्न होत आहे, त्याला मोदी सरकारने बळी पडू नये. मोदी सरकारने अमेरिकन साम्राज्यवादाच्या विरोधात ठोस व कठोर भूमिका घ्यायला हवी. मोदी सरकार अमेरिकेसोबत 10 वर्षाचा संरक्षण करार करण्यासही उत्सुकता दाखवित आहे. त्यामुळे मोदी सरकार अमेरिकेच्या दबावाखाली अथवा दबावाला बळी पडते की काय, अशी दाट शंका कामगार, शेतकरी व जनतेच्या मनात निर्माण होत आहे.
मोदी सरकारने भारतातील कष्टकरी शेतकरी व कामगारांच्या तसेच जनतेच्या हिताच्या विरुद्ध अमेरिकन सरकारबरोबर वाटाघाटी करू नयेत आणि अमेरिकेच्या धमक्यांना बळी पडू नये. भारत आणि अमेरिकेच्या विविध करारातील अमेरिकेच्या आडमुठा धोरण तसेच धमक्यांचा निषेध करण्यासाठी कामगार संघटना व संयुक्त किसान मोर्चा अंतर्गत देशभर निदर्शने करून डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे फोटोचे दहन करून शहापूर आणि मुरबाड औद्योगिक क्षेत्रातील विविध कंपन्यांच्या गेटवर दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी सिटू कामगार संघटनेचे राज्य council member comrade Vijay Vise यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले.
डोनाल्ड ट्रम्प मुर्दाबाद! कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा! Donald Trump, Donald Trump! CITU! लाल झंडे के, लाल झंडे के! Donald Trump!
Hindustan!
Hindustan!
जिंदाबाद!
हिंदुस्तान!
जिंदाबाद!